नमस्कार, माझं नाव लशिश चव्हाण आहे. मी तुम्हाला टेट या भरतीबद्दल थोडक्यात माहिती देऊ इच्छितो. टेट दोन हजार पंचवीस, जसं की तुम्हाला माहीत आहे, टेटचा परीक्षा होणार चाळीस ते पंचेचाळीस दिवस उलटले, तरी पण अजूनपर्यंत निकाल नाही लागत आहे. तर निकाल न लागण्यामागचं हा एक कारण असू शकतो की जे बी एडचे विद्यार्थी आहे, जे अपियर होते फायनल इयरला, किंवा डी एडचे विद्यार्थी जे आता परीक्षा ज्यांनी दिली होती त्यांचा निकाल लागलेला आहे आणि त्यांना तो निकाल अपलोड करण्यासाठी एम एस सी पुणेनं सांगितलं आहे एक नोटिफिकेशन देऊन. आता असं आम्हाला वाटते की I B P एसने विद्यार्थ्यांना जो वेळ दिलेला आहे, तीस दिवसाचा कालावधी दिलेला आहे, तर हा तीस दिवसाचा कालावधी तुम्ही आताही पाहू शकता की ते तिथं ब्लिंक सुरू आहे वेबसाईटवर. तर ते तीस दिवस जर त्यांनी धरून ठेवले I B P एसनं, तर असं अनुमानित आहे का पुढच्या महिन्याच्या वीस तारखेपर्यंत, वीस ऑगस्टपर्यंत निकाल अपेक्षित आहे. पण जर I B P एसनं तो विचार न करता जर निकाल लावायचं ठरवलं तर येत्या आठवड्यापर्यंत हा निकाल लागायला पाहिजे. पण काही ना असो, दोघेही इथं आपण, अ, हे समजू शकतो की या दोन्ही संभावना आहेत. पण असं जर समजून चालू आपण की वीस तारीख वीस ऑगस्ट पर्यंत निकाल शंभर टक्के लागेल, कारण जोपर्यंत निकाल लागणार नाही पुढचे पवित्र पोर्टलची जी प्रोसेस आहे, जी प्रक्रिया आहे, ते सुरुवात करता येणार नाही. आणि ते सुद्धा करायचे आहे, कारण आताच तुम्ही बघितलं विधानसभामध्ये ज्या प्रकारे गदारोळ झालेला आहे, ज्या प्रकारे, अ, शिक्षक भरतीवर, अ, जे, अ, संभाषणे झालेली आहेत मंत्रीद्वारे किंवा आमदारद्वारे, त्या अनुषंगाने असं वाटते का लवकरात लवकर भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. कारण मागचा जो लॉट आहे तो जवळपास ऐंशी टक्के पूर्ण झालेला आहे दोन हजार बावीसच्या टेटचं. तर आता पंचवीससाठी पण भरपूर जागा येणार आहे. जागेचा विषय नाही, जागा भरपूर आहे. मागच्या वेळेसचे जे रिटायरमेंट झाले आहे आतापर्यंत नवीन संच मान्यतानुसार त्यांचासुद्धा या नवीन भरतीमध्ये, अ, त्यांचा सहभाग होणार आहे, त्या पदाचा तुम सहभाग होईल आणि नक्की पदामध्ये वाढ हे तुम्हाला पाहायला मिळेल. आणि बी एड धारकांना जे बॅचलर ऑफ एज्युकेशन आहे त्यांच्यामध्ये स्पर्धा अधिक असेल, पण जे डी एडचे उमेदवार आहे, ज्यांनी फक्त डी एडच्या आधारे पेपर वन दिलेला आहे टेटचा आणि ते पास आहेत, किंवा पेपर टू दिलेला आहे ग्रॅज्युएशनच्या आधारे डी एड आहे, तर त्यांना एक ते आठमध्ये उत्तम संधी आहे, कारण तिथे स्पर्धा कमी असणार आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. पुढच्या व्हिडिओसाठी पण तुम्ही असं सहकार्य करा, माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुढील सर्व भरती परीक्षा, जेवढे पण स्पर्धा परीक्षा, भरती परीक्षा यांचे नोट्स पी डी एफ तुम्हाला मी अवेलेबल करून देणार आहे. जनरल नॉलेज आणि करंट अफेअर्स, त्याच्यासोबत रिझनिंगचे काही महत्त्वपूर्ण जे नोट्स आहेत त्यांची सॉल्व करण्याची टेंडन्सी वगैरे या सगळ्या गोष्टी मी चर्चा करणार आहे आणि त्याचा आपल्या विद्यार्थ्यांना मी एक चांगलं सोल्युशन मी माझ्या या चॅनलद्वारे आणणार आहे आणि ते पण पूर्णपणे मोफत राहील. फक्त जे पी डी एफ आहे, पी डी एफ्स आहेत, नोट्स आहेत किंवा इतर जे साहित्य आहे त्याचेच फक्त एकदम कमी कमी किमतीमध्ये मी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देणार आहे. धन्यवाद.